हॅलो, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो नवीन नवीन यूट्यूबर्स आता क्रिएट होत आहेत, म्हणजे खूप जणांना आता कळलं आहे ऑनलाईन प्लॅटफॉर्म काय आहे आणि बहुतेक लोकं आता मोबाईलकडे फक्त टाईमपास म्हणून नाही तर इन्कमच्या दृष्टीने विचार करत आहेत. तर चला, जास्त विचार वेळ न फुकट घालवता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ जास्त मोठा नाही, छोटाच आहे, पण प्लीज शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो फॉलो नसेल केला तर दोन्ही पण करून टाका. तर चला, म्हणजे तुम्हाला टायटलवरून कळलंच असेल की मी कशाबद्दल व्हिडिओ केला आहे, तर तुम्हाला डिटेल्समध्ये सांगते. कारण की आत्ता ना म्हणजे मी स्वतः सुरुवात केली ना, ती यूट्यूबवरती व्हिडिओ बघून बघून पुढची एक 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 स्टेप करायला सुरुवात केली होती. तर म्हटलं चला, माझ्यासारख्याच अशाच मैत्रिणी अजून असतील की त्यांना सुरुवात करायचे पण त्यांच्या मनामध्ये प्रश्न भरपूर असतील की काय करायला पाहिजे, काय केल्याने काय होतं किंवा खरंच असं केलं तर होतं का, हे बरेच असे प्रश्न पडलेले असतील. तर म्हटलं चला की त्यांच्यासाठी आज एक थोडासा वेळ काढून व्हिडिओ बनवूया. तर wishlink सगळ्यांना माहिती आहे की ते एक असा ॲप आहे की तिथून आपण इन्कम कमवू शकतो, पण हे माहिती नाही की कशा रीतीने कमवू शकतो, नक्की त्याच्यावरती कसं काम केलं पाहिजे. आता म्हणजे मी युट्यूब चॅनल खोललं आहे तर मी wishlink app जर चालू केला तर माझं इन्कम तिथून स्टार्ट होऊ शकतं का, असे बरेच बरेचसे प्रश्न असतात. म्हणजे मलासुद्धा होते सुरुवातीला, बट त्याच्यावरती ना मोठे मोठे क्रिएटर्सनी मोठे मोठे म्हणजे व्हिडिओज बनवून टाकलेल्या होत्या, त्या कधी कदाचित आपल्याला समजण्याच्या पलीकडे पण असतात किंवा कन्फ्यूज पण होतात. म्हणून म्हटलं चला आज आपल्या तोडक्या मोडक्या मराठी भाषेमध्ये, तोडक्या मोडक्या भाषेमध्ये मी तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करते. Because मी जे व्हिडिओ बनवते ते मी अनुभव घेते आणि मग मी तुम ते तुमच्यापर्यंत आणते. सो जर तुम्हाला विशलिंगवरती इन्कम कमवायचं असेल, एक इन्कम म्हणून त्याच्याकडे जर बघताय तर त्याच्यासाठी जास्त काही नाही आपल्याला म्हणजे ह्याच्यावरती इंस्टाग्रामवरती दोन हजाराच्या वरती तुमचे जर फॉलोअर्स असतील तर तुम्ही इन्कम म्हणजे इन्स्टावरती विशलिंगद्वारे तुम्ही स्टार्ट करू शकता. आणि यूट्यूबवरती जास्त काही नाही, फक्त फाय हंड्रेड तुमचे सबस्क्रायबर झाले की यूट्यूबवरती तुम्ही विशलिंगचे जे काही प्रोडक्ट्स असतात ते टाकू शकता. माझे ज्यावेळेला फाय हंड्रेड झाले त्यावेळेला हाफ मॉनिटाईज पकडतात की त्याच्यामध्ये काय काय ॲप्लिकेशन्स ओपन होतात, चॅनल मॉनिटाईज नाही होत. बट मला एक आनंद मिळाला की चला एक एक असा ॲप ॲप आहे इन्कमचा की त्या ह्याच्याने यूट्यूबमध्ये आपण ज्यावेळेला कमवू तेव्हा कमवू, पण विशलिंगद्वारे आपण इन्कम स्टार्ट करू शकतो. सो मी विशलिंगचा ॲप ओपन केला आणि व्हिडिओमध्ये म्हणजे जे प्रोडक्ट्स असतात, जसं की wishlink म्हणजे विशलिंगचे प्रोडक्ट्स नसतात, अदर्स ज्याचे ऑनलाईन आपण बघतात, जसं की ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, मेशो झालं, शॉप्सी आहे ते झालं, श तर ते ते जे ब्रँड्स आहेत ना, त्यांचे जे ब्रँड आहेत ना, ते आपल्याला कॉपी करून विशलिंकद्वारे आपल्या यूट्यूबमध्ये किंवा इंस्टाग्राममध्ये आपल्याला त्यांची लिंक टाकायची असते. आणि त्या लिंकवरती जर समजा मी माझ्या आता ही व्हिडिओ जर चालले त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक टाकणार आहे. एखाद्या कुर्तीची असेल, साडीची असेल, मेकअप सामानाची असेल, अदर्स कसल्याही प्रोडक्टची असेल, ती लिंक टाकल्याच्या नंतर समजा की तुम्हाला त्याच्यावरती जाऊन शॉपिंग, म्हणजे आता मेशोवरती तुम्ही एखादी गोष्ट तुम्ही परचेस करणारच आहात, बट तीच जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलवरतून जर तुम्हाला आत्ता मी टाकलेली लिंक आवडलीच आणि जर तुम्ही तिथून परचेस केलात तर त्याचे पर्सेंटेज असतात. म्हणजे तुमच्याकडून जास्त नाही काय जाणार, पण मी ती माझ्याद्वारे सेल झाली म्हणून मला त्याचे फाय पर्सेंट, काही काय प्रोडक्टचे टेन पर्सेंट असतात, काय काय टू पर्सेंट असतं, असं पर्सेंटेज मिळतात. म्हणजे तुम्हाला असं पण ती वस्तू जाऊन मेशोवरतून घ्यायची आहे, बट ती तुम्ही आत्ता इथून जर लिंक कॉपी करून घेतलात त्याच्यावरतून तर आपल्यासोबत दुसऱ्याला पण त्याचा दोन पैसे फायदा होतो. आपल्या खिशातलं काय न जाता जर दुसऱ्याला आपल्यामुळे फायदा होणार असेल तर मला असं वाटतं ते कितीतरी चांगलं आहे आणि ॲक्च्युली चांगलंच आहे. तर म्हणजे छोट्या मोठ्या यूट्यूबरसाठी ही छान गुड न्यूज आहे की फक्त फाय हंड्रेड सबस्क्रायबर झाले, पाचशे सबस्क्रायबर झाले की आपण wishlink app वरती इन्कम स्टार्ट करू शकतो. म्हणजे मला आता दोन तीन दिवसच झाले मी लिंक टाकायला लागली आणि मला तीन तीन चार प्रोडक्ट्समधून माझं फाय पर्सेंट मला मिळायला स्टार्ट झालं, म्हणजे सुरुवात झाली की फर्स्ट डेला मला एका प्रोडक्टमधून फाय पर्सेंट मिळाले. म्हणजे मला फाय पर्सेंट एवढी मोठी अमाऊंट नसेल, समजा जर दोनशे तीनशेची वस्तू असेल तर त्याच्या गिनतीमध्ये फाय पर्सेंट म्हणजे खूप मोठी अमाऊंट नाही झाली, पण बट मी खुश झाली की मी फाय पर्सेंट अर्निंग केली. म्हणजे एखाद्या नवीन ॲपमधून ज्यावेळेला आपण काही न करता एक रुपया जरी मिळाला ना तरी पण आपल्याला आनंद असतो की बाबा चला मला इथून ॲटलिस्ट माझी जर्नी स्टार्ट झाली. सो फाय पाचशे सबस्क्रायबर असतील तर आत्ताच लगेच जाऊन प्ले स्टोअरमध्ये जाऊन wishlink app wishlink creator म्हणून डाउनलोड करा. ते तुम्हाला डिटेल्स भरण्यासाठी जे येईल त्याच्यामध्ये तुमचा phone number, details, bank details वगैरे सगळं फिलअप करायचं आणि ते तुम्हाला मग म्हणजे त्याच्यावरती मी हवं तर मोबाईल स्क्रीनवरती जी व्हिडिओ नेक्स्ट बनवून तुम्हाला पाठवेल की कशा वस्तू प्रोडक्ट तुम्ही कॉपी करू शकता, लिंक करू शकता किंवा यूट्यूबमध्ये कोणतेही तुम्ही बघितलात की विशलिंकचे प्रोडक्ट कसे लिंक करायचे तरी पण तुम्हाला कळेल. तर तर आपल्या सगळ्यांसाठी छोट्या मोठ्या यूट्यूबरवाल्यांसाठी खरंच खूप गुड न्यूज आहे की फक्त पाचशे सबस्क्रायबर झाले तर आपल्याला दुसरा एक ऑनलाईन इन्कमचा प्लॅटफॉर्म मिळतो आणि एक सोर्स मिळतो. सो कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर पुन्हा एकदा सांगते, लाईक करा आणि अजून सबस्क्रायबर केला नसेल तर यूट्यूबला जाऊन सबस्क्रायबर करा आणि फेसबुकला फॉलो करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.